Season two दोन जीवांचं प्रेम. Oh my God, Ayush Avni part आहे one. Let's start. Season two Ayush Avniची story three months पुढे आली आहे. सध्याची सिच्युएशन या स्टोरीमध्ये अशा प्रकारे. Avni फ्रीलॅन्सिंग करते, प्लस घरी आयुनीला सांभाळते. आयुष सेम ऑफिसला आहे आणि बॉस आयुषीचं प्रेम वाढलं आहे थोडं. अह आयुनी क्युटी के जी वनला आहे, स्कूलला जाते and school timing eight A M to twelve thirty P M. Morning at five thirty A M Avni उठते आणि आयुनीला बघते तर मस्त झोपलेली असते आयुषला हग करून. तर तसंच Avni उठून फ्रेश होते आणि कॉफी करते आणि रूममध्ये लॅपटॉप घेऊन बसते कॉफी पीत बेडवरच. तर काही वेळाने आयुषला जाग येते. मग तसंच अवनीला बोलतो, बापरे आज कसं काय इतकं लवकर उठली ग, एवढं कुठलं काम आलं? तर Avni बोलते, जस्ट चेक करत आहे मी, because काल रात्री लवकर झोपली ना, बरं नव्हतं म्हणून. तर आयुष हो का बोलत जवळ येतो अँड कॉफी कप बाजूला ठेवत मस्त मांडीवर डोकं ठेवत बोलतो, अगं डोकं दाबून दे ग, सकाळी सकाळी कसं काय दुखत आहे डोकं काय माहिती. हम्म, काय असेल, खरं आहे की खोटं? <laughs> तर अवनीला खरं वाटतं म्हणून तसंच हो बोलत डोकं दाबून देत असते. तर आयुष हळूहळू मस्त स्टमकला हग करत नाईट ड्रेसवरचं असं वर करत ओपन स्टमकवर किस करतो हळूच, फेस तिकडे टर्न करून. तर अवनीला तसंच स्टॉप करत बोलते की ओ हॅलो, काय चाललंय तुझं? हा डोकं दुखायचं नाटक केलं ना तू, खरं सांग. तर आयुष तसंच पूर्ण वर करत मस्त सगळीकडे किस करत बोलतो की कशाला नाटक करू, खरंच दुखत आहे. अँड असंच अवनीला झोपवतो बेडवर आणि मस्त किस करू लागतो. आणि तसंच अवनीच्या इयरजवळ बोलू लागतो की तुझा टच ना या सकाळच्या शांत वेळेत हे सर्व करायला भाग पाडतो मला, म्हणजे मी कंट्रोल करून पण होणार नाही असं काहीतरी होत चाललंय. तर Avni थोडं ब्लश करत बोलते की हे पण तू तर बोलला की डोकं दुखत आहे, म्हणजे असं जवळ येतच डोकंदुखी बंद आणि रोमॅन्टिक मूड ऑन वगैरे झाला का? हां. तर यावर आयुष थोडा हसत आणि लिप्स तसंच अवनीच्या गालावर फिरवत बोलतो, अगं जसं तुझा टच झाला ना तर बॉडीने स्वतः पुढाकार घेत रोमॅन्टिक मूड ऑन केला, सो यात माझी काय चुकी? Avni तसंच ब्लश करते आणि आयुषच्या हेअर्समध्ये हात फिरवत बोलते की उफ, पण सकाळी सकाळी नको ना इतकं इंटेन्स फील करून देऊ, कारण आयुने इथेच झोपली आहे बघ. तर आयुष तसाच अवनीचा हात पकडत आणि डोळ्यात बघत बोलतो, हे माहिती आहे ग मला, पण आज तू सकाळी लवकर उठून नेहमी कामात बिझी होते तसं नाही झाली आणि मग तुला बघितलं असं इतकं जवळ तर नाही राहवलं मला. तर Avni पण होका बोलत चेस्टवर हात ठेवत बोलते, मला ना आयुष अजूनही विश्वास बसत नाही की आपलं हे नातं इथपर्यंत आलं आणि आता आपल्याला एक क्युटी आयु आहे आणि एक छोटीशी फॅमिली आहे आणि आपण दोघं. सकाळी इतकं काम असलेलं हवं हवंसं वाटतं खरंच.
Ayush तसंच अवनीच्या फोरहेडला किस करत बोलतो, म्हणूनच तर हे सर्व प्रोटेक्ट करावं असं वाटतं, तू, आयु आणि आपली फॅमिली बस. तर Avni पुन्हा क्लोज होत आणि आयुषच्या चेस्टवर फिंगर ट्रेस करत बोलते की आणि ह्याच प्रोटेक्शनमध्ये तुझं स्टमक किस करून मूड टर्न होत दुसरीकडे लगेच शिफ्ट होतं का? तर आयुष तसंच नेकजवळ जात बोलतो, अगं हे बघ, मी तुला सायंटिफिक प्रूफ देऊ का? ऐक आता, सकाळी तुझं नॅचरल फ्रॅग्रन्स आणि ह्या कॉटन नाईट ड्रेसमध्ये तू म्हणजे तुझं सॉफ्टनेस डायरेक्ट टच होतं आणि मग ॲटोमॅटिक सगळं केमिस्ट्री घडत चालले जाते. तर Avni तसंच आयुषच्या कुशीत जात बोलते की उफ, तुझं हे सायन्स ना मला इथेच अडकवून ठेवते बघ, पण रिअल सायन्समध्ये ना आता सेवन थर्टीला आयुनीला उठवायचं आहे बरं का, सो एवढं लक्षात असू दे हां. <laughs> आयुष तसंच हलकं नेकवर किस करत बोलतो की म्हणूनच तर आता फोर्टी फाय मिनिट राहिलेले आहेत, त्यात फक्त तू आणि मी, बाकी कोणीही डिस्टर्ब करणार नाही आहे. आणि खरंच Avni या वेळेत तू मला नकारही देऊ शकत नाही. तर Avni थोडी लाजत पण टीज करत बोलते की हां, म्हणजे ह्यासाठी तू माझी परवानगी न घेताच किस करणार? तर आयुष तसाच लिप्सवर किस करत बोलतो, नाही ग, मी फक्त इतकंच बोलणार होतो की जस्ट मला परत एकदा तुझ्या प्रेमात पडू दे, अगदी हळू आणि सॉफ्टली. तर Avni दीर्घ श्वास घेत आणि आयुषच्या गालावर हात फिरवत बोलते की हा मग कर ना हवं ते, मी आहे इथेच. तर आयुष तसंच अवनीचे दोन्ही हात हातात घेतो आणि हळूच अवनीवर झुकतो. तर दोघेही हळूहळू किस करत स्टार्ट होतात आणि मग पूर्णपणे एकमेकांमध्ये गुंतून जातात. मग तसाच स्टमक किस करत थाईसवर हळूवारपणे हात फिरवत आणि तिथेही तसाच हात फिरवत मग आयुष वर येतो, नेकलाईनवर किस करतो आणि दोघेही डीप जातात पुन्हा आणि सॉफ्टनेस जपत सगळं अगदी हवं तसं कंटिन्यू करत असतात. मग Avni पुन्हा हळूच जवळ येते. तर आयुषचे फिंगर्स बॅकवर मस्त स्लोली मूव्ह होत असतात, लाईक सगळं अगदी एक एक सेकंदच्या वेळेनुसार फील करत दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात, कंप्लीट इन्व्हॉल्ड. Avni डोळे बंद करत बोलते, प्लीज थांब ना आयुष, आता खूप थकले आल मी, आणि तू कसं काय अजून थकला नाहीस हा? तर आयुष तसंच स्माईल करत अवनीच्या गालावर आपले गाल घासत बोलतो, थकलो ग, पण तुला असं बघितलं ना लाईक इतका जवळ तर थकवा नाहीसा होतो, आणि असा हग करून उठताना माझी सकाळ एकदम मज्जेत होत असते. Avni हळुवारपणे डोळे उघडत बोलते, किती फिल्मी बोलतो ना तू खरंच आयुष, पण बाय the way छान वाटतं असं लवकर उठला तू, मग आपण इतकं मस्त टाइम स्पेंड केलं. Then आयुनी पण अगदी लाडात झोपलेली आहे बाजूला. सो परफेक्ट ना, छोटीशी family, cute family, so beautiful. <laughs> Then Ayush तसंच Avniच्या फोरहेडवर किस करत बोलतो, परफेक्ट म्हणजे तू आणि ही सकाळ आणि तुझ्या हेअर्सचा हा स्मेल आणि तुझ्या हाताचा सॉफ्ट टच. उप्स बेबी, हे सगळं ना माझ्या लाईफच्या कधी न विसरणाऱ्या बेस्ट मोमेंट्स आहेत. Avni तसंच आपला हात Ayushच्या चेस्टवर ठेवत बोलते की पण आजकाल सगळं किती बदलत चाललंय ना आयुष, पण एक गोष्ट मला तुला आवर्जून सांगायची आहे. तर आयुष लगेच विचारतो की काय ग? तर Avni बोलते, तुझी माझ्या मनात अगदी आधीपासूनच तीच जागा कायम आहे आणि नेहमी राहील. असंच वाटतं की सगळं सोडून तुझ्या चेस्टवर डोकं ठेवून डोळे बंद करावं आणि फक्त तुला फील करावा आणि माझ्या क्युटी आयूला. आय हाय. <laughs> आणि मग तर आयुष तसंच क्लोज येत फोरहेडवर टच करत बोलतो, तुझं हे सर्व ऐकून माझं मन पूर्ण असं शांतच झालं ग, म्हणजे सर्व सुख मिळालं मला, इतकं रिलीफ फील झालं खरंच. आणि हो बेबी, नेहमी आपण असंच राहूया, ओके? आणि आपली क्युटी आयुसुद्धा. Then परत दोघेही किस करत असतात. तर आयुष पुन्हा डीप करतो आणि पूर्ण हात बॅकवर फिरवत बोलतो, Avni तुझे लिप्स या सकाळच्या कॉफीपेक्षा जास्त स्वीट आहेत खरंच. आणि ही तुझी क्यूट नाजूक बॉडी मस्त माझ्यावर निवांत पडलेली बघून खूप जन्नतवाली फिलिंग करून देते ग. <laughs> तर Avni बोलते, तू असं जेंटल असताना तर मी पूर्ण दिवस अशीच पडून राहणार, कळलं? हम्म. आयुष तसंच किस करत जॉ लाईनवर करत जातो. मग हळूहळू नेक्स्ट साईड आणि तसंच थोडं खाली जातो आणि एक हात कमरेवरून फिरवत आत फिरवू लागतो आणि बोलतो, तू रोज अशीच सकाळी भेटली ना तर खरंच काही खरं नाही मग. आणि थांब आता अशीच राहा, मला पुन्हा डीप जाऊ दे. आणि असंच आयुष पूर्ण टाईट कमरेला पकडून पूर्ण डीप जातो आणि Avniसुद्धा सेम रिस्पॉन्स करत असते. तर काही वेळाने Avni बोलते की Ayush, you are driving me so crazy, but yeah हेही तितकंच खरं आहे की मला हवंय जे काही होत आहे ते असंच हवंय, हळुवारपणे, सॉफ्ट टच, I high. <laughs> So मग दोघेही असेच लेटून घेतात निवांत आणि काही वेळाने Ayushला हलकी झोप लागते आणि Avni उठून फ्रेश होते आणि आवरून घेते आपलं आणि किचनमध्ये जाऊन मस्त चहा करते आणि मग ते चहा आईबाबांना देऊन Ayushला उठवायला रूममध्ये येते आणि बोलते, आयुष उठ ना बीबी, झाली ना उठायची वेळ, चल उठ पटकन, मग आयूला पण तुला उठवून रेडी करायचं आहे, चल चल कम ऑन बेबी. तर आयुष हे ऐकून तसंच फेस पिलोवर रब करत बोलतो की थांब ग थोडं अजून, just let me sleep. And then next part is coming soon guys. <laughs> So part two मध्ये बघणार आहे आपण आता Avni काय बोलेल आणि कशी उठायला सांगणार पुन्हा आणि आयुनीबद्दल काय बघायला मिळणार आहे आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुन्हा काय काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. Hmm.